हिल्लर पे चिल्लर रुपाली चाकणकरांच्या फोटोवर चिल्लर उधळत पुण्यात गुलाबो गँगचे आंदोलन वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणानंतर सर्वच ठिकाणी तणावाचे वातावरण निर्माण झाले सर्व स्तरातून महिला देखील आक्रमक झालेल्या पाहायला मिळाल्या आज पुण्यामध्ये बिटिया फाउंडेशन गुलाबो गँगकडून महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या फोटोवर चिल्लर फेकत चाकणकरांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली त्याचबरोबर अजित पवारांनी लवकरात लवकर चाकणकरांचा राजीनामा घेतला नाही तर आम्ही साखळी आंदोलन करू असा इशारा देखील या महिलांकडून देण्यात आला पुण्यातील गुडलक चौकात संगीता तिवारी यांच्या अध्यक्षतेखाली हे आंदोलन करण्यात आले एक राग एक उद्वेग आणि एक असं रक्त सोसळत आहे की या बाईला मुलगी नाही आहे म्हणून अशी आहे का अजितदा काय बघून या बाईला पद दिलं मला माहिती नाही पण तुमच्याकडे गेल्या सहा महिन्यांपूर्वी जी वैष्णवी जिने आत्महत्या किंवा जिची हत्या केली गेली हगवणे कुटुंबांनी त्यांची कंप्लेंट होती आणि तुम्ही त्याच्यावर काही कारवाई केली नाही एवढा बैठण पण आज तिच्या त्यांच्यावर कारवाई झाली असती हगवणे कुटुंबावर तर आज वैष्णवीचा बळी गेला नसता आता वैष्णवीची हत्या झाली आत्महत्यात आता पोलीस बघतील पण या बाई नंतर आठ दिवसांनी जागा झाल्या त्यांच्या घरी गेल्या आणि जेव्हा आम्ही विरोध करतोय आम्ही तक्रारी करतोय महिला काही करत नाहीये तर तक्रार करणाऱ्या जनतेला तिच्छिन आम्हाला चिल्लर म्हणणारी जनतेला चिल्लर म्हणाली पुण्यातल्या महिलांना महाराष्ट्रातल्या महिलांना चिल्लर म्हणाली बाई सतत चिल्लर आहे ताबडतोब अजिबात राजीनामा द्यावा महिला आयोग पदाच्या अध्यक्ष पदाची गरिमा घालवली आहे नुसत जागा मागा मला बघा असं चालणार नाही तुम्हाला खाली उतरून रस्त्यावर उतरून महिलांसाठी काम करावं लागेल नट्टा पट्टा लानी लिपस्टिक लावायची चांगल्या चांगल्या शाळे नेसा नेत्यांबरोबर बसायचं बाज झालं महिलांवर अत्याचार बलात्कार सामूहिक बलात्कार छेडाछेडी लहान मुलींवर बलात्कार महिला आयोगाचे कार्यकर्ते असतात का रुपाली त्यांनी तर आम्हाला इथं वातावरण बिघडवण्यासाठी चार गाड्या भरून पोहरं पाठवली होती ती चार गाड्या भरून पोहरं त्याची काही ओळखीची निघाली त्यांना स्वतःला माहिती नव्हतं त्यांना कशाला पाठवलंय म्हणजे तुम्ही एवढ्या घाबरला आमच्या आंदोलनाला आमच्या किती आहे दहा पंधरा जणी आहे बहिणी त्यांनीच पाठवला असणार माहिती घ्या ना पी आय साहेबांना विचारा आम्हाला जेव्हा काल पासून टाइम दिल्यानंतर त्याच टायमाला ही पोरा इथं कशी आली आणि कोणती ती पोरं ओळखीची पण नव्हती त्यातली मग ही आली कुठना ना जाबर लागतात आई आमच्या अंदाजा आणि तिथे तुम्ही पोरं त्यांना इकडनं बालगंधर्वला हकल ते इथेच चालले होते सगळे चार गाड्या भरून त्यांना पोलिसांनी इथन बालगंधर्वला हकललं कारण का मी फोन केला की आमच्याकडे परवानगी आहे पत्र आहे तर हे कसे आले इथे ते तर दहा वाजल्यापासून पोरं येऊन बसली होती गाड्या घेऊन म्हणजे पुरुषांना तुम्ही पाठवता आमच्या महिलांच्या अंगावर हे समर्थनार्थ आहे तुमच्या सगळ्या पुरुष 行行，行、嗯。嗯